स्वस्ति श्री गणेशाय नमः. अकारण करुणा भुवनालय, भक्त काम कल्पद्रुमे, त्रिभुवन सुंदरी, त्रिगुणात्मिका, राजराजेश्वरी जगदंबा जगत जननी दुर्गा मातेच्या चरण कमली मी एकदा विनम्र भावे अभिवादन करतो. इगल सांस्कृतिक मंडळ आणि दुर्गोत्सवाच्या माध्यमातून, दुर्गोत्सव मंडळाच्या माध्यमातून जगत जननी जगदंबा दुर्गा मातेच्या पवित्र दरबारामध्ये शारदीय नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर संपन्न होत असणारा हा भक्ती उत्सव आणि या भक्ती उत्सवाच्या आजच्या सहाव्या दिवसाच्या चिंतन सभेमध्ये आपण उपस्थित आहोत. उपस्थित सर्वच आबाल वृद्ध माता भगिनी, मी सर्वांच्या चरणी एकदा विनम्र भावे अभिवादन करतो. काल आपण नैमिषारण्याच्या पावनभूमीमध्ये सूत महोदय आणि शौनकादिक ऋषीमुनी यांच्या संवादांतर्गत जगदंबेचा हा महिमा श्रवण करून घेत असताना जगदंबेच्याच कृपेने भगवान विष्णूला मधु आणि कैटभ ह्या राक्षसांचा उद्धार करता आला. भगवान परमात्म्याच्या विष्णूच्या कर्णमलापासून, कानाच्या मळापासून मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस अवतीर्ण झाले. ऐन नावाच्या बीजाचा त्यांनी उच्चार केला, जगदंबा प्रसन्न झाली. अमरत्वाचं वरदान जगदंबेकडे मागितलं, जगदंबेने अमरत्वाचं वरदान नाकारलंय. ते म्हणाले, मग आम्हाला इच्छा मरण हवंय. इच्छा मरणाचं वरदान जगदंबेने दोघांना दिलं. उन्मत्त झाले. भगवान विष्णूच्या नाभी सरोवरातून निघालेल्या, नाभी कमलातून निघालेल्या ब्रह्मदेवावर हल्ला करताय. ब्रह्मदेवाने योग निद्रेत असणाऱ्या भगवान विष्णूला जागवण्याचा प्रयत्न केला. भगवान विष्णू योग निद्रेत असताना जाग येईना म्हणून तामसी शक्ती असणारी जगदंबा भवानी निद्रा देवीची त्यांनी आराधना केली. रात्री सुक्ताची तिथून प्रकृती झाली, प्राकट्य झालंय. रात्री सुक्ताच्या माध्यमातून ब्रह्मदेवाने योग निद्रेच्या संबंधातून भगवान विष्णूला जागवलं. पाच हजार वर्षापर्यंत भगवान विष्णूचं मधुकैटभासोबत युद्ध झालं, आटोपेना. शेवटी भगवान विष्णू जगदंबेजवळ जातात आणि जगदंबेची विनवणी करून जगदंबेकडून युक्ती मागून घेतात. मी म्हणालो, ही जगदंबा जशी शक्ती प्रदान करते, तशी ही शक्ती युक्ती सुद्धा प्रदान करते. आणि तिने भगवान विष्णूला सांगितलं की तुम्ही मधु कैटभाला युक्तीने मारा, त्यांच्याकडून वर मागून घ्या, आमच्या हातून मरावं म्हणून. भगवान विष्णू तसे वर त्यांच्याकडून मागून घेतले. मधु कैटभाने सुद्धा होकार दिला. भगवंताला सांगितलं आम्ही तुमच्या हाताने मरू, पण ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी आम्हाला मारा. भगवंताने विराट स्वरूप धारण केलं. एक पाय परमात्म्याने पाण्याच्या बाहेर काढला. त्या माटीवर कोरडी जागा पाहून भगवंताने या मधु आणि कैटभाचा उद्धार केला आहे. सुत महोदय म्हणतात जगदंबेच्याच कृपेने ही शक्ती जशी शक्ती प्रदान करते तशी युक्ती सुद्धा ही जगदंबा प्रदान करते. आणि म्हणून युक्तीच्या माध्यमातून भगवंताला मधु कैटभाचा उद्धार करता आला. त्या मधु कैटभाच्या मेदापासून ही पृथ्वी तयार झाली म्हणून तिला मेदिनी म्हणतात. आणि मधु आणि कैटभावरच ही सगळी पृथ्वी चालते. अर्थात मधु आणि कैटभाचा तात्विक भाव या कथेतला आपण जाणून घेतला. मधु म्हणजे राग आणि कैटभ म्हणजे द्वेष. राग आणि द्वेषांवर ही सगळी पृथ्वी चालते. राग म्हणजे अनुराग अर्थात प्रेम. प्रेम आणि द्वेष यांच्यावर ही सगळी पृथ्वी चालू असते. मग याच्यातून जर बाहेर पडायचं असेल, या द्वैतातून जर बाहेर पडायचं असेल तर त्याकरता कोरडी जागा पाहिजे. कोरडी जागा म्हणजे वैराग्य, आणि त्या वैराग्यावर जाऊन मग ह्या मधुकैटभाचा राग द्वेषाचा निराश करता येतो आणि मग त्या जगदंबेच्या स्वरूपाशी एकरूप होता येतं. सुत महोदयांनी या माध्यमातून या कथेचा भाव आपल्या समोर मांडलाय. पुढे सुत महोदय शौनकादी ऋषीमुनींना सांगतात की नारद मुनींना भगवान विष्णूने हे सगळं, ब्रह्मदेवाला भगवान विष्णूने हे सगळं सांगितलं की जगदंबेच्या शक्तीच्या माध्यमातून, त्या शक्तीच्या प्रभावाने मला हे सगळं करणं शक्य होतंय. आणि म्हणून जगदंबाच ही मूळ असल्या कारणाने, मूल प्रकृती असल्या कारणाने त्या जगदंबेची आपण उपासना केली पाहिजे. आणि शोकग्रस्त असणाऱ्या व्यासांना नारद मुनींनी हा सगळा वृत्तांत सांगितला. नारद मुनी म्हणजे ब्रह्मदेवाला भगवान विष्णूने हे सांगितलं होतं, तेच मी तुमच्या समोर मांडलंय. आणि म्हणून तुम्ही मला विचारलं होतं ना की मला जर अयोनिज अशा प्रकारचा पुत्र हवा असेल तर मी कोणत्या देवतेची उपासना करू, तर तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्ही जगदंबेची शक्तीची उपासना करा. त्या शक्तीची जर उपासना केली तर तुम्हाला अयोनिज अशा प्रकारचा मुलगा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मेरू पर्वतावर स्थित असणाऱ्या आश्रमामध्ये शुकदेव स्वामी व्यासो नारायण आले. शंभर वर्ष व्यासांनी तपश्चर्या केली. इंद्राने षडयंत्र केले. भगवान शिवशंकरांनी इंद्राला सांगितलं, इंद्रा षडयंत्र करून व्यासांची तपश्चर्या भंग करू नको. त्यांचा उद्देश वेगळा आहे, पुत्र प्राप्ती करता म्हणून ते तपश्चर्या करताय. ज्यावेळेला भगवान शिवांकडून कळालं त्यावेळेला इंद्राने मात्र भगवान व्यासोनारायणांच्या तपश्चर्येमध्ये विघ्न बाधा आणण्याचं कार्य इथं थांबवलंय. शंभर वर्षापर्यंत त्यांनी साधना केली. साधनेने दिव्य अशा प्रकारचा देह त्यांचा विद्युल्लतेप्रमाणे चमकतोय. आणि शंभर वर्षाच्या साधनेनंतर साक्षात भगवान शिवशंकरांचा प्रसाद आणि शक्तीची उपासना या दोघांच्या माध्यमातून साक्षात भगवान शिवशंकर त्या ठिकाणी अवतार घेणार आहेत. मेरू पर्वतावर स्थित आपल्या आश्रमामध्ये ज्यावेळेला व्यासोनारायण आले त्यावेळेला हिमालयावर संचार करण्याकरता एक अप्सरा आली होती. तिचं नाव हा तुम्ही पाठ करून आले वाटतं येताना. जगदंबा माता की जय. मला माहिती होतं आज विचारणार आहे म्हणून. खरं म्हणजे काय ही नावं अशी अशी आहेत आता, ती नावच लक्षात राहत नाही. घृताची नाव तिचं. मला वाटतं ते साहेब हे नाव परत कुणी ठेवलंच नसेल हा. कुणी अशी ना अशी अशी नावं आहेत देवी भागवतामधली की ती नावच पुन्हा कुणी ठेवली नसावी. आणि ही सगळी ग्रंथात आहे बरं, ग्रंथ हे तुमचाच आहे, तुमचा म्हणजे न्हावीचाच ग्रंथ आहे, तुमच्या माहिती करता सांगतो. जगदंबा माता की जय. ऐका हो, तुमचाच आहे ग्रंथ. तर घृताची नावाची ती अप्सरा, आणि त्या घृताची नावाच्या अप्सरेकडे व्यासोनारायणांनी पाहिलं आणि त्यांना पुरुरव्याचं चरित्र आठवलं. का आठवलं त्याची सुद्धा आपण कारण मीमांसा कालच्या दिवशी श्रवण केली. पुरुरवा अप्सरेच्या मागे लागून, उर्वशीच्या मागे लागून वेडावला होता आणि तशी अवस्था आपली होऊ नये म्हणून ज्ञानी पुरुषाचा विवेक हा वेळेवर जागृत होतो. जो ज्ञानी आहे ना त्याचा पुरु त्याचा जो विवेक आहे तो वेळेवर जागृत होतो. वेळ गेल्यावर मग विवेक जागृत होत नाही ना. ज्यावेळेला वसुदेवजी भगवान कृष्ण कन्हैयाला घेऊन चालले होते ना, रामकृष्णांचंही चरित्र आलंय. हो, धावतो धावतो. जगदंबा माता की जय. रामकृष्णांच्या चरित्राच्या माध्यमातून त्या शक्तीचं अशा प्रकारचं वर्णन आपल्याला श्रवण करायचंच आहे. भगवान कृष्ण कन्हैयाला घेऊन ज्या वेळेला वसुदेवजी, माझा मुद्दा लक्षात राहू द्या फक्त, कशा करता सांगतोय, ज्ञानी पुरुषाचा विवेक वेळेवर जागृत होतो. वसुदेवजी ज्या वेळेला भगवान कृष्ण कन्हैयाला घेऊन चालले होते ना, कारागृहाच्या बाहेर निघाले आणि यमुना दुथडी भरून वाहताना दिसली. दुथडी भरून वाहते यमुना. वसुदेव ज्ञानी आहेत. वसुदेवांनी विचार केला, मागे जर गेलो तर कंस जिवंत ठेवणार नाही. आणि यमुना दुथडी भरून वाहते, जर आपण यमुनेत पाय टाकला तर यमुना ठेवत नाही, कुठं आपल्याला प्रवाहित करून पाणी वाहून घेऊन जाईल सांगता येत नाही. आणि नदीच्या पाण्यावर विश्वास ठेवू नये असं म्हणतात. ते एक सुभाषितकार म्हणतात, नदीनांच नखीनांच शृंगिनाम शस्त्रपाणीनाम विश्वासो नैव कर्तव्यम स्त्रीषु राजकुलेषुच. काही काही गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही असं सुभाषितकार म्हणतात. त्याच्यातलं पहिलं नाव त्यांनी सांगितलं नदीनांच. नदीच्या पाण्यावर विश्वास ठेवायचा नाही. ते थोडं जरी दिसत असलं तरी म्हणतात त्याला ओढ प्रचंड असते, ओढून घेऊन जातं. नदीनांच पाच सात नावं त्यांनी सांगितले, सांगतोच. सात लोकांवर विश्वास ठेवायचा नाही म्हणतात. नदीनांच, नदीच्या पाण्यावर विश्वास ठेवायचा नाही. नखीनांच, ज्या प्राण्यांना नख असतात ना, ज्या प्राण्यांना नख आहेत त्या नख असलेल्या प्राण्यांवर सुद्धा विश्वास ठेवायचा. मग मनुष्य प्राण्यांना जरी नख असले तरी त्यांच्यावर सुद्धा जगदंबा माता की बरेच मनुष्य प्राणी आता नख वाढवायला लागले.
जय.
तर नखीनांचे, ज्यांना नख आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. शृंगीनाम, ज्यांना शिंग आहेत, शिंग शिंग असणाऱ्यांवर विश्वास ठेवायचा नाही. नदीनांच नखीनांच शृंगीनाम शस्त्रपाणीनाम, हातामध्ये शस्त्र घेऊन जो फिरतो त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. अजून विश्वास नैव कर्तव्यम स्त्रीषु राजकुलेषुच. पाचवी गोष्ट सांगितली, विश्वास ठेवायचा नाही कुणावर? जगदंबा माता की जय. छान ते चाणक्यांचं सुद्धा मत आहे, विश्वास पात्रम किमस्ति नारी, तर असं लिहिलंय. तर ते म्हणतात विश्वास ठेवू नये. आणि राजकुलेषुच, राजकुलेषु, राजकुलावर किंवा पुढाऱ्यांवर विश्वास ठेवायचाच नाही, या लोकांवर विश्वास ठेवू नये. चला, नदीच्या पाण्यावर विश्वास ठेवू नये याकरता मी सांगत होतो. वसुदेवजी थांबले तिथे. वसुदेवांनी विचार केला, पुढे जर गेलो, पाय टाकला, पुढे गेलो तरी मरावं लागणार आहे, मागे फिरलो तरी मरावं लागणार आहे, पुढे गेलो तरी मरावं लागणार, मागे गेलो तरी मरावं लागणार, काय करावं? वसुदेव ज्ञानी होते आणि ज्ञानी पुरुषाचा विवेक वेळेवर जागृत होतो. वसुदेवांनी विचार केला, मागे फिरून पापी कंसाच्या हातून मरण्यापेक्षा यमुनेसारख्या तीर्थात प्राण दिलेला बरा, आणि म्हणून पुढे पाय टाकला. पुढचा भाग सोडा, पण मुद्दा लक्षात घ्या, ज्ञानी पुरुषाचा विवेक वेळेवर जागृत होतो. अजून सांगू, रामायणात चला दोन. रावण गेला मारीच मामाकडे, मारीच्याकडे गेला रावण आणि मारीच मामाला त्याने सगळा वृत्तांत सांगितला की मी पंचवटीत गेलो होतो, तिथे माझा आत्या, मी सीता स्वयंवरात गेलो होतो, तिथं माझा अशा अशा प्रकारचा अपमान झाला वगैरे सगळा वृत्तांत सांगितला. आणि मी आता असं ऐकलंय की ती सीता तिच्या पती आणि दिरासोबत पंचवटीत येऊन राहते, मला तिचं हरण करायचंय आणि तू मला मदत करावी.
मारीच म्हटलं हरकत नाही, माझा पाठिंबा आहे तुम्हाला. तो म्हटला पाठिंबा नाही, तू सक्रिय झालं पाहिजे. सक्रिय. पाठिंबा असणं वेगळा आणि सक्रिय असणं वेगळं. पाठिंबा असणं वेगळा. काही काही लोक म्हणतात करा नवरात्रीचा सप्ताह दुर्गा मातेच्या मंडपात, दरबारात, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला म्हणतात लोक. पाठिंबा आहे, करा तुम्ही सुरू तर करा, आमचा पाठिंबा आहे. म्हणजे पाठिंबा असणं वेगळा आणि इथं येऊन म्हणजे ऐका, तुम्हाला आता ही कार्यकर्ते मंडळी मंडळींना बरेच लोक म्हणतात करा हो तुम्ही, आमचा पाठिंबा आहे. पाठिंबा असणं वेगळं आणि सक्रिय सहभाग असणं वेगळं. नुसत्या पाठिंब्याने कार्य घडत नसतात, सक्रिय व्हावं लागतं. सक्रिय तुम्ही करा तर सुरू, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला. मग सक्रिय कोण होईल? तसं मारीच बाबाने सांगितलं, जगदंबा माता की जय.